आज विरोधी पक्षाच्या उमेदवारांचा अर्ज भरला गेला पण उमेदवारी अर्ज भरायला मुख्यमंत्री आलेच नाही मी डमी उमेदवार म्हणतो ते उगच नाही असा टोला लगावत खासदार अमोल कोल्हे परिवार आहे पण ज्या गोळ्यात तुम्ही कंबर दुखती म्हणून ना त्या गोळीवर अठरा टक्के जीएसटी सरकार घेते आणि याची कुठं उत्तर द्यायची नाही सरकारला आज बघा विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरला गेला संजय भाऊ विरोधी पक्षाच्या उमेदवाराचा अर्ज भरायला मुख्यमंत्री नाही नाही मी उमेदवार म्हणतो ते म्हणत मुख्यमंत्री आलेच नाही आणि बापू दुसरे उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय मी काय भाग घ्यायचो नाही मी फक्त रोड शो करून जाईल असं नागपूरकर उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं हे सांगण्याचं फार महत्वाचं कारणांना जो आपल्या पाण्याशी संबंधित प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुमच्या वतीनं केवळ शिरूर लोकसभा मतदार केवळ शिरूर तालुका नाही आंबेगाव तालुका जुन्नर तालुका खेड तालुका एवढंच नाही तर तेरा लोकसभा मतदारसंघांच्या वतीनं मी मान्य उपमुख्यमंत्र्यांना विचारू इच्छितो की तुम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं लोकसभेच्या तुम्ही दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत आश्वासन दिलं होतं की टाटा कोयनेच्या प्रकल्पामध्ये असलेलं सेहेचाळीस टीएमसी पाणी